शेतकऱ्यांच्या खात्यात 921 कोटींची थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले आहेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे.
आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकऱ्यासाठी बघा आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, बरेच शेतकरी आहेत, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्याला पीक विमा जमा झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा संदर्भात एक नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, 11 ऑगस्ट 2025 पासून केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या हस्ते पीक विमा वितरण करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. जवळपास 5 ते 7 दिवसात हे कार्यक्रम झाला आणि शेतकरी मित्रांनो बघा, पीक विमा हे वितरण केला जात आहे. आता बघा, आतापर्यंत पीक विम्याचे पहिला टप्पा वितरित करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला आता पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्याला आजपासून पीक विमा हे वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता परंतु यामध्ये अजून 2 टप्पे वितरित करण्याचे बाकी आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, पहिला टप्पा हे वितरित करण्यात आलेला आहे, अजून याचे 2 टप्पे वितरित करण्याचे बाकी आहे. आता हे 2 टप्पे कोण बघा कोणाला मिळणार, तर बघा ज्याचे PMFBY पोर्टलवर स्टेटस हे 0 दाखवत असेल, इकडे बेस 0 दाखवत असेल, अशा शेतकऱ्याला पीक विमाचा हे वितरण केले जाणार आहे. लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पीक विमा रक्कम वितरित करण्यात आला आहे या बघा, दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यामध्ये बघा कोणत्या शेतकऱ्याला हे पैसा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या आणि तिसऱ्या कोणत्या जिल्ह्यात ही रक्कम वितरित केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्याला येलो बेस आहे आणि झिरो क्लेम अमाऊंट हे 0 दाखवत असेल तर त्या शेतकऱ्याला पीक विमा कधी मिळणार आहे, अशी माहिती संपूर्ण माहिती आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्या अगोदर ही महत्त्वपूर्ण माहिती बघा. तर बघा, सर्वात जास्त म्हणजे की आता बघा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा या दोन राज्यामध्ये सर्वाधिक पीक विमा या वितरित होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जो पीक विमा वितरित होत आहे तो 2023 पासून ते 2025 पर्यंत, म्हणजेच की या 3 वर्षाचा जो पीक विमा, जसं की 2023 असेल, 2024 असेल किंवा 2025 असेल, अशाच या 3 वर्षामधील खरीप हंगामातला जे काही रब्बी या 2 हंगामामधील जे पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला हे वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्याच्या खात्यात हे पीक विमा जमा करण्यात आला नव्हता, आता तोच पीक विमा वितरित होत आहे. बघा, मुख्यतः आपण जर बघितलं सर्वात जास्त पीक विमा हे नागपूर जिल्ह्याच्या वितरित केला जात आहे. कारण बघा, नागपूर जिल्ह्यात 2023 मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना जे का आपला जीवसुद्धा गमावला आणि जवळपास 10,000 घरे स्थलांतरित करण्यात आले होते. त्यामुळे नागपूर जिल्ह्यात 2023चा राहिलेला पीक विमा हे सर्वात जास्त वितरित करण्यात आलेला आहे. बघा, आणि त्यानंतर बघा 2024 मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्हे पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्याचे देखील सर्वाधिक हे पीक विमा जमा झालेला आहे. म्हणजेच की बघा, शेतकऱ्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे त्यांचे पीक विमा सर्वात जास्त जमा होणार आहे. या जिल्ह्यातील 2024 जे काय राहिलेला पीक विमा हे वितरित करण्यात आला आणि त्यानंतर बघा, 2025मध्ये जालना असेल, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद, यवतमाळ या जिल्ह्यात खरीप व रब्बी हंगाममध्ये मोठे प्रमाणात नुकसान झाले होते. या जिल्ह्यात भरपूर शेतकऱ्याला 2025चा पीक विमा हे बाकी होता. त्याचा पीक विमा हे विमा देखील पहिल्या किंवा बघा पहिला किंवा पीक विमा वाटायचा निधी हे पीक विमा वितरित करण्यात आला. कारण या सांगितलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये 2023 पासून ते 2025 पर्यंत मोठे प्रमाणात शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते आणि या जिल्ह्यात शेतकऱ्याला पीक विमा हे पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्याच्या बँकामध्ये पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता त्यानंतर जे राहिलेले जिल्हे आहेत त्यांना पीक विम्याच्या दुसरा व तिसऱ्या टप्प्यातून निधी वितरित केला जाणार आहे. त्यांची तारीख देखील आपण पुढे सांगणारच आहोत. त्या अगोदर बघा नेमके हे पीक विमा सरसकट कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला जात आहे अशा महत्त्वपूर्ण आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, हे सरसकट कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे, पैसे किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता बघा, यासाठी सर्वात लक्ष घ्या. तर बघा, आता जो पीक विमा वितरित बघा तुम्ही क्लेम केला असेल किंवा ते पीक भरला असेल आणि त्या पीक विम्याची रक्कम PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल आणि तीच रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात अद्याप जमा झाली नव्हती, आता तीच रक्कम जमा केली जात आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, बाकी काही शेतकऱ्याला रक्कम हे PMFBYच्या पोर्टलवर दाखवत नव्हती, परंतु शेतकरी मित्रांनो बघा, आता ही रक्कम दाखवत आहे, बघा दाखवणे सुरू झालेले आहे आणि जी रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी दिसत असेल तेवढीच रक्कम जमा केली जात आहे. हे पीक विमा बघा, हे पीक विमा कोणत्या पिकासाठी मिळतोय तर बघा, फळपीक विमा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल आणि इतर जे काही बरेच पीक असतील त्या पिकासाठी पीक विमा हे 2023 मंजूर झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 2024 ते 2025 मध्ये राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला असेल तर ते पीक विमा हे PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल किंवा अगोदर या 1-2 दिवसात खाली PMFBYच्या पोर्टलवर दाखवत नसेल, परंतु आता ही रक्कम त्या पोर्टलवर दाखवत आहे. तर बघा, तोच आता पीक विमा ही जमा केला जात आहे. काही शेतकऱ्याकडून जे काय सांगितले जात होते त्यांना रक्कम हे PMFBYच्या पोर्टलवर ना दाखवता नाही, परंतु हे पोर्ट जिल्ह्यानुसार अपडेट केले जात आहे. बघा, त्यामुळे ज्या शेतकऱ्याची रक्कम PMFBYच्या पोर्टलवर अगोदर दाखवत जात नव्हती त्यांची रक्कम दाखवण्यास आता सुरुवात झालेली आहे. जवळपास आता त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 600 कोटी रुपये जमा केले जाणार आहे. त्यानंतर बघा, बरेचसे शेतकरी म्हणत होते कारण होते की जिल्हा यासाठी पात्र कोणते आले, तर बघा यामध्ये स्पष्ट असं केंद्रीय कृषी मंत्री यांच्याकडून सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत तेवढे पात्र केले जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात या ठिकाणी राहणार नाही. बघा, कोणता जिल्हा या ठिकाणी राहणार नाही असे कृषी मंत्रालयाकडून सांगण्यात आलेले आहे. याचबरोबर बघा, जे पीक विमा वितरित करण्यात सुरू आहे हे पीक विमा प्रति हेक्टर किती जमा केला जाणार आहे. बघा, हे पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याप्रमाणे एकसारखं जमा केला जात नाही. प्रत्येक शेतकऱ्याला हे पीक विमा वेगवेगळ्या रकमेमध्ये जमा होत आहे. जसं की बघा, तुम्हाला ज्या पीक विम्याची रक्कम PMFBY फोटोवर दाखवत असेल तेवढीच रक्कम जमा केली जात आहे. यामध्ये काही शेतकऱ्याला 1 लाख रुपये रक्कम दाखवत असेल तर ती तेवढीच जमा केली जाणार आहे. काही शेतकऱ्याला 500 रुपये रक्कम दाखवत असेल तर ती तेवढीच रक्कम त्या ठिकाणी दिली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचा या जिल्हा नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.